रुपयाला, 25 रुपयाला एक.
25 रुपयाला पीस बसेल. हो, डिझाईन आहे.
ओके तर सर.
चिंचपेटीमध्ये आपल्याकडे 20 रुपयापासून स्टार्टिंग.
सर,
हे क्रिस्टल चोकरची रेंज 60 रुपयापासून आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे 350 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
हा कॉम्बो सेट कितीला बसतो सर?
हे आपल्याला 590ला बसते.
आपल्याकडे काय रेंज पासून सुरुवात असणार आहे?
मॅम, क्लेचरमध्ये आपल्याकडे आहे ना 5 रुपयापासून स्टार्ट आहे.
5
मध्ये 250 पासून स्टार्टिंग आहे.
आणि
रेग्युलरमध्ये 130 रुपयापासून आहे, पण असं प्रीमियम क्वालिटीमध्ये पाहिजे तर 250 पासून आहे.
मनोज इमिटेशन ज्वेलरी या शॉपचं लोकेशन दाखवते. आपण आहोत रविवार पेठ, पुणे. सुभानशाह दर्ग्यापासून सरळ खाली यायचंय. गणपतीची खरेदी असल्यामुळे सगळीकडे गर्दी आहे आणि लक्ष्मीनारायण मार्केट हा वाड्यासारखा भाग आहे. हा आहे लक्ष्मीनारायण मार्केट. इथून आत आल्यावर समोर आहे गणपती बाप्पाचं मंदिर. आता बाप्पा गेले पेंटिंग करण्यासाठी, रिपेंटिंगसाठी, तर आपल्याला उजव्या हाताला वळायचं इथून आणि उजव्या हाताला वळाल्यावर अगदी सरळ पुढे गेल्यावर उजव्या हातालाच मनोज इमिटेशन ज्वेलरी हे शॉप आहे. हे wholesaleshop आहे, पण तुम्ही इथं रिटेल खरेदी होलसेल भावात करू शकता. याच प्रकारे आपलं शॉप रविवारी सुद्धा चालू असतं, याला सुट्टी नाही, तर तुम्ही कधीही या आणि खरेदी करा. नमस्कार, Arti'sSpecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठेमध्ये असलेल्या लक्ष्मी नारायण मार्केटमध्ये आलो आहोत आणि लक्ष्मी नारायण मार्केटमध्ये आल्यावर तुम्हाला यायचं आहे मनोज इमिटेशन ज्वेलरी आणि कॉस्मेटिक यांच्या इथे तुम्ही होलसेल खरेदी तुमच्या शॉपच्या विक्रीसाठी खरेदी करू शकता. इथे तुम्हाला पारंपरिक ज्वेलरी सोबतच ट्रेंडिंग व्हरायटी पण उपलब्ध राहणार आहे. टिकल्यांमध्ये, ज्वेलरीमध्ये आणि कॉस्मेटिकमध्ये तुम्हाला सगळी ज्वेलरी आणि पॅटर्न एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे. चला तर आपल्या शॉपमध्ये कोणकोणती व्हरायटी आहे आपण एक झलक घेऊया.
इकडे असं विक्टोरियन पॉलिशमध्ये जे आता नवीन निघाले ना सेट, त्याच्यामध्ये भरपूर रेंज बघायला मिळेल. हे बघा, ह्याचे हे दोन डेमो हे इकडे ह्याच्यामध्ये बघायचं.
ओके, विथ इयरिंग्स असतात.
हो, पूर्ण सेट येईल.
ओ,
हे बघा, असं टाईपमध्ये
यामध्ये काय प्राइस बसणार सर?
असंख्य व्हरायटी ह्याच्यामध्ये आहे ना, 250 पर्यंत स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, म्हणजे विक्री करायची म्हटल्यावर पुढं तुम्हाला डबल रेंजने विकता येतं.
पुढे जसे घेतले तसे. हो, हे सगळं होलसेलच रेट आहे.
ओके
हे बघा, ह्याच्यामध्ये हे असे असंख्य व्हरायटी आहे आपल्याकडे.
ओके,
आणि असं कोल्हापुरी साजमध्ये बघायचं तर आपल्याकडे चांगली रेंज असं 1 ग्राममध्ये मायक्रो पॉलिशमध्ये पण आहे. आणि अजून कमी रेंजला पाहिजे तर आपल्यापाशी 55 रुपयापासून स्टार्ट आहे याच्यामध्ये, कमी रेंजमध्ये.
हां, कमी रेंजमध्ये.
हो
आता गौरी गणपतीसाठी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही
हो हो गौरी गणपतीचं सगळं पूर्ण रेंज, राणीहार, कोल्हापुरी साज, ठुशीमध्ये असंख्य व्हरायटी भेटेल आपल्याकडे.
आणि 1 ग्रॅम वेगळा आहे आणि रेग्युलर वेगळा आहे. हे 1 ग्रॅम आहे का?
हो, हे 1 ग्रॅम मध्ये ह्याची गॅरंटेड पॉलिश असते.
ओके ओके
पॉलिश जाणार नाही, म्हणजे आपण ठेवले की 5 वर्ष पण ह्याला काहीच नाही होणार आहे.
ओके, म्हणजे तुम्ही गॅरंटीने पुढे जाऊन विकू शकता.
हा, विकू शकता. आणि कमी रेटला पाहिजे ना तर 55 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके,
विक्रीसाठी आपल्याला असं कमी रेंजमध्ये हवं असेल तरी पण रेंज आहे आणि चांगले पाहिजे तर भारीतले पण रेंज आहे.
ओके. आणि इकडे तुम्ही काय?
हे बघा, असे गोल्डन सेटमध्ये रेंज आहे.
ओके.
आता चांदची ले ट्रेंड आहे. हे बघा, चांद सेटमध्ये आपल्याकडे आहे ना 55 रुपये पासून स्टार्ट आहे रेंज.
55.
ती जशी पाहिजे तशी भेटेल.
ओके.
हां,
आणि क्वांटिटी घेणं हे गरजेचं राहणार आहे, कारण की आज जे रेट आपण क्लिअर करतोय ते सगळे होलसेल रेट असणार आहे. विक्री हा जो पॅटर्न आहे.
हे बघा, हे असं रुबी स्टोन मध्ये एडी मध्ये एकदम छान सेट आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण कॉम्बो पाहिजे तर कॉम्बो पण भेटेल आपल्याकडे.
ओके.
विथ मंगलसूत्र पण कॉम्बो आहे याच्यातला.
ओके.
आणि असं चोकर सेटमध्ये पाहिजे तर हे बघा, हे एकदम मायक्रो पॉलिश चांगली क्वालिटी आहे, विथ झुमकी येणार आहे.
ओके. ओ.
हे बघा, ह्याची क्वालिटी एकदम प्रीमियम आहे.
आणि यामध्ये काय स्टार्टिंग होते प्रीमियम मध्ये?
प्रीमियम मध्ये याच्यामध्ये 120 रुपयापासून स्टार्ट आहे आणि कमी रेंजमध्ये पाहिजे तर चोकर आपल्याकडे 45 रुपयापासून स्टार्ट आहे.
प्रीमियम. ओके.
मायक्रोची रेंज आहे, हे मायक्रो क्वालिटीमध्ये.
ओके.
बाकी ठुशी कमीत रेंज पाहिजे तर 30 रुपयापासून स्टार्ट आहे होलसेलमध्ये आपल्याकडे.
आणि मायक्रोवाली
मायक्रोमध्ये जशी पाहिजे तरी 200, 250, 300, 350.
जसं काम असेल तसं रेट.
काम असेल, जशी ब्रॉड असेल ते थोडी महाग असणार आहे, थोडी पातळ असेल त्याची रेंज कमी असणार आहे.
ओके. ओके. आता इथे हे जे मस्त आहे एकदम.
हे सगळे पेंडलची रेंज आहे. हे आता चेनचे चांद पॅटर्न मध्ये बघा, ह्याच्यामध्ये मॅट पॉलिश, गोल्डन पॉलिश दोघी पण भेटणार आहे.
यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असेल?
हे मॅट पेंडलमध्ये 120 रुपयापासून स्टार्ट आहे, पण प्रीमियम क्वालिटी असणार आहे, फुल गॅरंटेड क्वालिटी. तुम्ही पुढे गॅरंटी देऊन विकू शकते हे माल पण आहे. आणि कोणाला असं म्हणजे एकच रेंजचं लॉट लावून विकायचं ते पण रेंज भेटेल आपल्याकडे.
ओके. क्वांटिटी भरपूर आहे.
कोणते वाटी आणि पेंडन्सी असंख्य व्हेरायटी आपल्याकडे विथ फुल कलर रेंज.
वाव,
हे बघा, हे ह्याची इयरिंग आहे.
याचं फिनिशिंग फार सुरेख आहे. विक्टोरियन काय रेंज पासून आपल्या इथे अवेलेबल आहे सर?
विक्टोरियन मॅम 250 रुपीज पासून स्टार्ट आहे रेंज याची.
250 पासून. यामध्ये व्हरायटी.
हे बघा, सुंदर अशी वाटी आहे.
वाव, याला सुद्धा इतकं छोटं आहे तरी त्याला इयरिंग्स आपल्याला इथं अवेलेबल आहे.
हा एकदम डेलिकेटेड आयटम आहे आणि छान क्वालिटी आहे.
वाव, पॅटर्न मध्ये अवेलेबल आहे. सुंदर पॅटर्न. यामध्ये तुम्हाला कलर रेंज हवी ती मिळणार आहे. अगदीच तुम्हाला पेस्टल कलर हवे असतील तर पेस्टल कलर सुद्धा अवेलेबल आहेत. डार्क कलर हवे असेल किंवा तुम्हाला अशा प्रकारे
व्हाईट कलर, रुबी कलर,
सगळे मस्त मस्त कलर आहेत. एक इथे तुम्हाला सरांनी बनवून पण दाखवलंय, म्हणजे तुम्ही इथून क्वांटिटीमध्ये पॅन्डन घेऊन गेला आणि असं बनवलं.
असं क्रिस्टलचा पोत लावून विकू शकतो. हे बघा, इनविजिबल मध्ये पण भरपूर रेंज आहे आपल्याकडे. असं डेलिकेटेड आयटम नाजूक मध्ये विथ इयरिंग असणार आहे.
ओ,
हे बघा,
हे काय रेंजमध्ये जाणार सर?
200 रुपये पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये रेंज.
यामध्ये 200 पासून चालू आहे.
हो, हे सगळे होलसेलची प्राइस आहे.
ओके. रिटेल प्लीज रिटेलसाठी एन्क्वायरी ह्या रेटमध्ये करू नका, कारण की रिटेलचे रेट नक्कीच तुम्ही आल्यानंतर वेगळे लागणार आहे. शक्यतो हे जे रेट आहेत हे सगळे होलसेल रेट आहेत, क्वांटिटी रेट असणार आहेत. वाव, एकदम मस्त पीस आहे हा. पूर्ण एडी पॅटर्न मध्ये आहे आणि विथ इयरिंग. इयरिंग तर खूप गोड आहे याची. असे आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे, डिझाईन्स आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत. यानंतर थोडंसं आपण अंगठी रिंग्स,
हे डेली यूजची अंगठी आहे. याची रेग्युलर यूज केले तरी पण पॉलिश जाणार नाही.
ओ गोल्डन
हे बघा, सगळं बरं असं आहे, कंपनीचे लेबल पण आहे, डेली यूज प्रोडक्ट.
डेली यूज. हा, हे लेडीज आहेत सगळे,
हे बघा, ह्याच्यामध्ये स्टोन. हो, मिक्स साईज असणार आहे, मिक्स डिझाईन असणार आहे एका बॉक्समध्ये.
बॉक्समध्ये सगळे मिक्स असणार आहे. आणि काय रेंज असणार आहे साधारण याची?
हो, ह्याच्यामध्ये 25 रुपयापासून स्टार्ट आहे रेंज.
25 रुपयापासून.
येस.
आणि बॉक्स टू बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे.
हो.
यामध्ये सिलेक्टिव्ह पीस नाही मिळणार, तर तुम्हाला हे मिक्स रेंजमधली घ्यावी लागणार आहे.
नाही.
यामध्ये आपल्याकडे एडी पॅटर्न सुद्धा आहे.
हे एडी स्टोनमध्ये आणि टोटली ॲडजस्टेबल साईज येणार आहे.
हे ओके, म्हणजे साईज तर काहीच प्रॉब्लेम नाही.
साईज ॲडजस्ट करू शकतो.
तुम्हाला इथे एक दाखवते, म्हणजे हे बघा, असं इथे बघा अशा पद्धतीने असणार आहे, त्यामुळे ते तुम्हाला ऍडजस्ट होणार आहे.
फ्री साईज येणार.
गोल्डन आणि सिल्वर मध्ये अवेलेबल आहे. बॉक्स टू बॉक्स घेणं इथं परत एकदा गरजेचं राहील.
पासून स्टार्ट आहे एडीमध्ये.
यामध्ये 25 पासून चालू आहे.
25 रुपयापासून स्टार्ट आहे.
यामध्ये तुम्हाला रोज गोल्ड हवा असेल तर रोज गोल्ड पण आहे, थोडंसं ब्रॉड हवं असेल तर ब्रॉड डिझाईन पण असणार आहे. भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, अशा प्रकारे स्क्वेअर वगैरे काहीतरी अँटिक मध्ये व्हरायटी हवी असेल तर ही सुद्धा आहे. बॉक्स टू बॉक्स घेणं परत एकदा गरजेचं असणार आहे. सिलेक्टिव्ह पीस नाही मिळणार. लवकरच येणार आहे नवरात्र, नवरात्रीची पण तयारी आपल्या इथं तुम्ही करू शकता शॉपसाठी. तर इथे आहेत बघा अशा प्रकारे कडे.
हे कडेमध्ये भरपूर रेंज आहे आपल्याकडे नवरात्रीसाठी. हे कडेची रेंज आहे बघा, जे नवरात्रीला कडे जे लागते.
वाव, हे कडे काय रेंजने स्टार्ट होतात सर आपल्या इथं?
30 रुपयापासून स्टार्ट आहे.
30 रुपयापासून. 30 रुपयापासून कडे स्टार्ट आहेत आपल्याकडं. आणि गळ्यातले सुद्धा आहेत. खूप गोड पॅटर्न आहे जो नवरात्रीमध्ये ट्रेंडिंग आहे, ते ऑक्साईड ज्वेलरी.
ऑक्साईडची पूर्ण ज्वेलरी भेटेल आपल्याकडे. गळ्यातले सेट आहे, कडे आहे, बँगल्स आहे, इयरिंग आहे, मांग टीका आहे, पूर्ण रेंज आपल्याकडे नवरात्रीचं ऑल ऑफ टोटली रेंज भेटणार आहे. अशी डेलिकेटेड आयटम पाहिजे ते तर पण नवरात्रीसाठी भेटणार आहे.
परत नवरात्रीला 9 कन्यांना आपण जे गिफ्ट देतो त्या पद्धतीचे काही गिफ्ट्स आपण ठेवलेत.
भरपूर रेंज आहे. जे 9 कन्यापूजनसाठी जे गिफ्टिंग आयटम लागते ना, भरपूर रेंज आहे. कमी रेंजमध्ये एक ते एक आयटम आहे.
तर तुम्हाला इथं तुमच्या शॉपच्या विक्रीसाठी कन्यापूजनसाठी जे काही साहित्य खरेदी करायचं ते करता येणार आहे. यामध्ये ऑक्साईड आपल्याला गळ्यातले आहेत. खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहे, शॉर्टमध्ये लॉंगमध्ये सुद्धा अवेलेबल असणार आहे. सर यामध्ये काय रेंज स्टार्ट होते आपली?
ऑक्सिडाईजमध्ये 60 रुपयापासून स्टार्ट आहे सेटची रेंज
पॅटर्न आहे लॉंग मधला बघा, युनिक पॅटर्न एकदम.
With earring.
वेगवेगळ्या पॅटर्नचे ऑक्साईडचे व्हरायटी अवेलेबल राहणार आहे. ब्रेसलेट आहे, शॉर्ट आहे, लॉंग मध्ये आहे. लॉंग मध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न आहे. अगदी 20-20 रुपयापासून हे व्हरायटी तुम्हाला होलसेलमध्ये खरेदी करता येणार. सर यामध्ये कमी रेंजवाले पण अवेलेबल असतात ना लहान मुलांचे ब्रेसलेट?
हा, ब्रेसलेटमध्ये 10 रुपये सेलिंगपासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके,
आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये पाहिजे तर हे असे ब्रेसलेट विथ इयरिंगमध्ये पण भरपूर कलेक्शन आहे. कलर रेंज डिफरंट डिफरंट येणार आहे. असे
यामध्ये कशी स्टार्टिंग येते?
हे बीट्स ब्रेसलेटमध्ये 10 रुपये सेलिंगपासून आपण स्टार्टिंग रेंज आहे.
पुढे आहे, याचे रेट वेगळे असणार.
हा, जे तुम्ही 10 रुपये इथून घेऊन 10 रुपये बाहेर विक्री करू शकता बीट्स ब्रेसलेटमध्ये, ते पासून रेंज स्टार्टिंग आहे.
Okay
त्याच्या पुढे तशी जशी क्वालिटी घ्यायची तशी रेंज भेटणार आहे.
okay ओके
आणि असे एडीमध्ये ब्रेसलेट पाहिजे तर हे एडीमध्ये पण आहे. सगळे ॲडजस्टेबल साईज येणार आहे, कुठले पण हातात बसणार आहे. आणि एक ते एक डिझाईन आहे याच्यामध्ये. हे बघा, असे हे सगळे एकदम प्रीमियम क्वालिटी असणार आहे.
ओके,
ह्याची चेनची क्वालिटी चांगली आहे, पॉलिश वॉलिश जाणार नाही.
आणि हे कसं बसणार सर?
ह्याच्यामध्ये बॉल चेनमध्ये स्टार्टिंग रेंज 25 रुपयापासून आहे, बाकी पुढे जशी क्वालिटी घेशी तशामध्ये रेंज आहे.
ओके, आता यामध्ये
आणि असे गिफ्टिंगसाठी हे वॉचेस ब्रेसलेट आहे.
ओके, याचं पॅकिंग पण खूप सुरेख आहे.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण
म्हणजे गिफ्टिंगसाठी तुम्ही जर देणार असाल तर नक्कीच सुरेख पॅकिंग आहे याचं. आणि ब्रेसलेट तुम्हाला घड्याळ म्हणजे वॉच, यामध्ये सिल्वर, गोल्डन, परत तुम्हाला रोज गोल्ड अशी वेगवेगळी व्हरायटी आहे. बॉक्स टू बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे. हे जे रेट आहे ते पूर्ण बॉक्स टू बॉक्स आहे, कुठलाही तुम्हाला फोडून मिळणार नाहीये, किरकोळ देता येणार नाहीये. सर, यामध्ये घड्याळांमध्ये काय स्टार्टिंग प्राइस येते?
घडियालमध्ये 60 रुपयापासून स्टार्ट आहे रेंज, पुढे जशी पाहिजे तशी घेऊ शकतो आपण.
60 रुपयापासून. ओके ओके. आपल्याकडे कड्यांमध्ये पण अगदी ट्रेंडिंग कडे अवेलेबल आहे. ह्याला म्हणतात अँटी टर्निश ना, अँटी टर्निश कडे. याचा फायदा असा होणार आहे की हे कडे दिसायला एकदम सोबर लुकमध्ये येतात, सिल्वर, गोल्डन अशा वेगवेगळ्या प्लेटिंगमध्ये येणार आहेत आणि हे कसेही वापरा, याचं पॉलिश खराब होत नाही. विक्री करण्यासाठी एकदम उत्कृष्ट असा पॅटर्न आहे ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे शेप अवेलेबल आहे. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर यामध्ये?
ह्याच्या अँटी टर्निश कडेमध्ये 90 रुपयापासून स्टार्ट आहे, पुढे जशी डिझाईन घेतली तशी असंख्य व्हरायटी आहे याच्यामध्ये पण. हे गौरी गणपतीसाठी लागणारे मंगलसूत्र आहे शॉर्टवाले, लक्ष्मी हार आहे, राणी हार आहे, बोरमाळ आहे, मोहनमाळ आहे आणि अशी चिंचपेटीमध्ये पण भरपूर रेंज आहे. नंतर हे
यामध्ये स्टार्टिंग प्राइस कशी असणार आहे सर?
ठुशीमध्ये 30 रुपयापासून स्टार्ट आहे, जशी डिझाईन घेतली त्याच्यावर. हे बघा, वेगवेगळे भरपूर डिझाईन आहे, असे डिझाईनमध्ये पण आहे ना छान छान. हे बघा, हे कोल्हापुरी डिझाईन आहे,
हे प्रीमियम क्वालिटीमध्ये येत नाही, हे रेग्युलर क्वालिटीमध्ये येतं ना सर?
हे रेग्युलर आहे. ह्याच्यामध्ये मायक्रोची पाहिजे तर प्रीमियम क्वालिटीमध्ये पण हे अवेलेबल आहे, त्यांची रेंज वेगळी येणार आहे.
ओके,
हे बघा,
यामध्ये बघा अगदी सुरेख आहे.
हे बघा, हे असं चांद पॅटर्नमध्ये पण आता लेट ट्रेंडिंग आहे हे ठुशी.
वाव,
हे ना 300 रुपये डझनपासून स्टार्टिंग रेंज आहे.
300 रुपये डझन म्हणजे 30 रुपयाला, 25 रुपयाला एक.
हो, 25 रुपयाला पीस बसते. हो, डझन डझनमध्ये येणार आहे, जे बाहेर 100 रुपये विक्री आरामात होते याची.
ओके, सगळे. ओके. ओ, आणि हे काय रेंज मध्ये बसतात सर?
डिझाईन आहे, असं एक ते एक छान डिझाईन आहे. चिंचपेटीमध्ये आपल्याकडे 20 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
वाव. आणि ही रेग्युलर ठुशी आहे, ही कशी बसते?
हे बघा, हे सगळे वेल्वेट ठुशी आहे, याच्यामध्ये 50, 60 अशी वेगवेगळी रेंज आहे.
ओके ओके.
ऑल ऑफ 4 कलर्समध्ये अवेलेबल आहे, ग्रीन, रेड, मरून आणि ब्लॅक.
यामध्ये काय स्टार्टिंग येणार सर?
हे क्रिस्टल चोकरची रेंज 60 रुपयापासून आहे.
ओके, इकडे
हे आपल्या गौरी गणपतीसाठी लागणारे तन्मणीमध्ये असं पेंडन्सी वेगवेगळी डिझाईन येणार आहे. ह्याच्यामध्ये स्टॉक आपल्याला पाहिजे तशी क्वांटिटीमध्ये भेटणार आहे.
काय रेंज असणार आहे तन्मणीमध्ये सर?
ह्याच्यामध्ये 45 रुपीजपासून आहे, पुढे तुम्हाला चांगली क्वालिटी पाहिजे तर ते पण भेटणार आहे.
ओके, म्हणजे ओके
पल मंगलसूत्र आहे, ह्याच्यामध्ये आपल्याकडे 350 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
350 पासून.
हो, आणि प्रीमियममध्ये पाहिजे तर एक ते एक क्वालिटी आहे. ह्याच्यामध्ये पेंडन भेटणार आहे, वाटी भेटणार आहे.
याचं पॉलिश म्हणजे कसं मायक्रोप्लेटेड का कसं येतं हे सर?
हे आपण 1 वर्षाची गॅरंटी देऊन विकू शकता, क्वालिटी सगळ्यात चांगलं येणार आहे बघा.
वाव, हे बघा एक मिनिट, हे बघा, याचा जो पॅटर्न आहे सर्व इंचेसमध्ये अवेलेबल असणार आहे. तुम्हाला प्रत्येक डिझाईनमध्ये अवेलेबल राहणार आहे. डमरू पॅटर्न मधली डिझाईन आहे. हे पॅन्डन पॅटर्न बघा, थोडंसं ऑफिशियल लुक देणारं पण ट्रेडिशनलला जवळ जाणारा असा पॅटर्न आहे. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे पट्टीमध्ये हवं असेल तर पट्टीमधले पण व्हरायटी आहेत. असे सेट कितीला बसतो सर?
हे आपल्याला 590ला बसते, पण एकदम छान क्वालिटी येणार आहे. फुल गॅरंटी देऊन आपण विकू शकतो.
590 म्हणून आपण सरांच्या मागं बघत आहोत. इथून इथपर्यंत आणि इतर इथून इथपर्यंत बो आणि क्लचरचा सेक्शन आहे, जो शॉपमध्ये विक्री करणं अगदी गरजेचं असतं. यामध्ये आपल्याकडे काय रेंजपासून सुरुवात असणार आहे?
मॅम, क्लेचरमध्ये आपल्याकडे आहे ना 5 रुपयापासून स्टार्ट आहे.
5 रुपयापासून.
हो, याच्यामध्ये हे आता बघा फ्लॉवर जे ट्रेंडिंग आता आहे आणि असं फर क्लिपमध्ये पण भरपूर रेंज आहे.
ओके,
असं कोरियन क्लिपमध्ये पाहिजे तरी पण वेगवेगळे डिझाईन भेटेल. मार्बल प्रिंट आहे असे, हे बघा, त्याच्यामध्ये ट्रेंडिंग टी शेप आहे. हे बघा,
वाव, तर अशी भरपूर व्हरायटी तुम्हाला क्लचरमध्ये इथं बघायला मिळणार आहे.
बघा असं मिनी साईजमध्ये आहे.
वाव, आता लवकरच करवा चौथ येणार आहे, तर तुम्हाला दुकानामध्ये अशा प्रकारचे चुडे ठेवणे गरजेचे आहे. हा बॉक्स आहे 480चा. यानंतर तुम्ही घेणार तशी प्रीमियम क्वालिटीमध्ये आपल्याला बॉक्स टू बॉक्स इथं व्हरायटी अवेलेबल आहे आणि नक्कीच बॉक्स टू बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे. इथे पुढे तुम्हाला ट्रेंडिंग असे जे छान एडी मधले बँगल्स आहेत, एडी बँगल्स आपल्या इथं अवेलेबल आहेत.
एडी बँगल.
काय रेंज आहे ही
मॅम, एडी बँगलमध्ये 250 पासून स्टार्टिंग आहे, पण एकदम प्रीमियम क्वालिटी रेंज येणार आहे.
आणि ही काय जाईल?
ह्याची रेंज 650 आहे.
650. कारण की क्वालिटी तशीच आहे, काम तसंच आहे, तसे रेट अवेलेबल राहणार आहेत. रजवडीमध्ये पण आपल्याकडे प्रीमियम क्वालिटी अवेलेबल आहे. बघा, असं बॉक्स टू बॉक्स असणार आहे. यामध्ये डिझाईन आणि मीनाकारी काम येतं. प्रत्येक ह्याच्यामध्ये साईजेस वेगवेगळे येतात का सर बॉक्समध्ये?
हो, 24, 26 आणि 28.
असे 3 साईजेस एका बॉक्समध्ये येतात.
हो,
आणि यामध्ये प्रीमियम मध्ये काय स्टार्टिंग येते?
प्रीमियम हे रजवाडी सेट्स 450 पासून आहे. बाकी कमी रेंजमध्ये पाहिजे तर पण टेम्पल फिनिशमध्ये भेटेल.
ओके, मॅट पॉलिश मधले तुम्हाला बांगड्या आहेत बघा. यामध्ये डिझाईन्स तुम्हाला खूप सुंदर सुंदर अवेलेबल आहेत. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असते सर?
रेग्युलरमध्ये 130 रुपयेपासून आहे, पण असं प्रीमियम क्वालिटीमध्ये पाहिजे तर 250 पासून आहे.
ही प्रीमियम डेली यूजसाठी चालू शकते, गरम गार पाण्यामध्ये.
चालते ह्याची पॉलिसी.
याचं पॉलिश वगैरे जात नाही. काय रेंजमध्ये असतात सर या?
ह्याच्यामध्ये 100 रुपयेपासून स्टार्ट आहे, जे डेली वापरू शकतं. डेलिकेटेड बँगल्स येणार आहे सगळं.
यामध्ये बॉक्समध्ये कसे सायझेस असतात सर?
6 पीसचा बॉक्स येते, 2 4 2 6 आणि 2 8.
ओके, सगळे सायझेस घेणं गरजेचं राहणार आहे.
हो, 3 साईजेस घेणं गरजे आहे. आपण पुण्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर रेंज आहे. हे पूर्ण हेअरबँडचं सेक्शन आहे जे माझ्या मागे आहे आणि हे सॉफ्ट बेल्ट जे न्यू बॉर्न बेबीसाठी चालते.
ओके ओके,
आणि पुढे नवरात्रीला हे असे रिटर्न गिफ्टसाठी पण आपल्याकडे भरपूर आयटम आहे. हे बघा, असे कॉम्बो सेट येणार आहे.
काय स्टार्टिंग होते सर यामध्ये साधारण?
25 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
Okay, quantity packet to packet घेणं गरजेचं राहणार आहे.
हो, 12 डझन डझनचं असं पॅक येणार आहे. हे बघा, 2 पिन आणि असं क्लिपचा सेट आहे.
ओके,
असं हेअरबँड सोबत पिनाचा सेट आहे.
ओ
हे बघा, याच्यामध्ये असंख्य आणि जे जितकी क्वांटिटी पाहिजे तितकी भेटणार आहे आपल्याकडे. हे बघा.
ओके, गिफ्टिंग पर्पजसाठी नवरात्रीसाठी तुम्हाला क्वांटिटी घेता येत असेल तर असे पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर अशा प्रकारची खरेदी करण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. पूर्ण डिटेल्स मी स्क्रीनवर दिलेले आहेत. आपल्या इथं कॉस्मेटिक सुद्धा, इथं हा पूर्ण सेक्शन कॉस्मेटिकचा आहे. कॉस्मेटिकमध्ये जे काही एका शॉपमध्ये लागतं, लिपस्टिक, आयलायनर, आयशॅडो, परत तुम्हाला मस्कारा, कॉम्पॅक्ट फाउंडेशन, प्रायमर, सगळी व्हरायटी इथं अवेलेबल आहे. गिफ्टिंग पर्पजसाठी बघा इथे वर पण काही आपल्याला डिस्प्ले केलेला असतो, आल्यानंतर सोपं जावं म्हणून. आणि गर्दी तर कायमच आहे. तर येणाऱ्या नवरात्रीसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि येणारी खरेदी नक्कीच आपल्या शॉपमध्ये करावी.
बिलकुल.